आज आपण बनवणार आहोत Tikhat Masala Puri. ही पुरी खायला खूप टेस्टी वाटते, झटपट तयार होते आणि सहा सात दिवस आरामशीर टिकते. तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सहलीला जाता तेव्हासुद्धा तुम्ही हे सोबत नेऊ शकता.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
तर चला ही रेसिपी कशी बनवायची हे बघूया. मसालापुरी करण्याकरता इथे मी एक वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपल्याला तांदूळ पिठी लागणार आहे. तुम्ही इथे तांदूळ पिठीच्या ऐवजी रवासुद्धा वापरू शकता.
इथे आपल्याला सगळे पीठ चाळून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी कणिक घेतली आहे. इथे आपल्याला अर्धी वाटी चणा डाळ घ्यायची आहे, चणा डाळीचं पीठ. आणि इथे आपल्याला तांदूळाची पीठ पिठी घ्यायची आहे, तांदूळ पावडर. आणि हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला तिखट मुठ मिठाच्या पुऱ्याकरता काही साहित्य लागणार आहे. इथे मी धने, मिरची आणि लसूण घेतले आहे आणि बडीसोप घेतलेली आहे. याला आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहे, लसूण, धने धने घालून घ्यायचे आहे आणि इथे बडीसोप घालून घ्यायची आहे आपल्याला. हे सिक्रेट मसाला आहे, म्हणजे आपली या मसाल्याने पुरी एकदम कचोरीसारखी होईल. आणि यात याता याला आता आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण पाणी न घालता याचं सुकं वाटण असं तयार करून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. हे सगळे पीठ आपण एक पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला तीळ आणि ओवा घालून घ्यायचा आहे. इथे आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. हळद, कलरसाठी हळद घालायचं आहे. इथे आपली तिखट घालायचं आहे. आपण त्या मसाल्यामध्ये सुद्धा मिरची घातली होती, त्यामुळे आपल्याला तिखट बेतानेच घालायचं आहे. आता इथे आपल्याला चवीकरता मीठ घालून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे, याने सुद्धा आपल्या पुरीला छान चव येते. आणि हे आपण तयार करून घेतलेला मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी छान असं मिक्स करून घेते. इथे आपण सगळे मसाले यामध्ये मिक्स केलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. मी इथे तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. याचा आपल्याला मोहन द्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं कडकडीत तेलाचं मोहन दिल्याने आपल्या पुऱ्या ह्या छान खुसखुशीत होतात. याला छान हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे तेल. मी असं छान मिक्स करून घेते.
तुम्ही इथे बघू शकता मी सगळे पिठं छान मिक्स करून घेतलेले आहे तेलामध्ये. छान असं रवा स्ट्रक्चर झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि बारीक चिरलेले कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली मेथी किंवा पालकसुद्धा घालू शकता. याने आपले पुऱ्या अजूनही छान पौष्टिक होतात. आता याला सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये किंचित आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान गोळा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे. आपण भाज्या घातल्यामुळे ह्या पुऱ्या आपल्या छान पौष्टिक होतात, त्यामुळे भाज्या नक्की तुम्ही घाला. आता यामध्ये यामध्ये मी पाणी घालून छान मी घट्ट गोळा मळून घेते.
इथे बघू शकता तुम्ही, आपण असं छान घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता आपल्याला या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला छान लाटून घ्यायचं आहे. मी थोडे बघू शकता आपण ही पुरी लाटलेली आहे, साधारणतः या जाडीची आहे. अशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे, जास्त पातळी करायची नाही आहे, कारण की पातळी केली तर ती खूप कडक होण्याची शक्यता असते आणि जाडी केली तर ते कच्ची राहते. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम अशी साईजची करून घ्यायची आहे. आता सपोज जर तुम्हाला वाटलं की ही बरोबर आकाराची नाही आहे तर आपण असं एक झाकण घ्यायचं आहे आणि याला गोल करून घ्यायची आहे.
तर अशा सगळ्या पुरी आपल्याला तयार करून घ्यायच्या. मी सगळ्या पुऱ्या अशा तयार करून घेते. इथे बघू शकता आपण अशा तऱ्हेने सगळ्या पुऱ्या तयार करून ठेवलेल्या आहे. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता तुम्ही, आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. आपलं तेल गरम झालं आहे. यामध्ये आपण एक एक पुरी आता तळून घ्यायची आहे. मी अशी एक एक पुरी तळून घेते. झाऱ्याने आपल्याला असं छान प्रेस करून करून तळून घ्यायचे आहे आणि याला छान असं खरपूस होतपर्यंत होऊ द्यायचं आहे. मी छान असं अलटपलट करून सगळ्या पुऱ्या तळून घेते. इथे बघू शकता आपली पुरी छान तळल्या गेलेली आहे, छान खरपूस. आता काढून घ्यायचं आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेल्या आपल्या तिखट मसाला पुरी. या पुऱ्या आठ दिवस तरी छान राहतात. तुम्ही या पिकनिकसाठी वगैरे घेऊन जाऊ शकता. या पुऱ्या आपण मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि संध्याकाळच्या टी टाईमला वगैरे तुम्ही या खाऊ शकता चहासोबत. खायला खूप टेस्टी वाटते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझ्या या तिखट मसाला पुरीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता आणि या व्हिडिओखाली असलेलं हाईपचं बटनही प्रेस करू शकता. धन्यवाद.